नमस्कार. सोयाबीन आणि कापूस उत्पादकांसाठी मोठं अपडेट आहे आज उपमुख्यमंत्री यांनी दिलेलं आहे. केंद्र शासनाकडून याला दुजोरासुद्धा मिळालेला आहे. पीक विमा कंपन्याकडून शेतकऱ्यांना योग्य भरपाई देण्यासाठी तसेच फसवणूक थांबवण्यासाठी केंद्र आणि राज्य शासन कठोर भूमिका घेणार आहेत. शेतकऱ्यांच्या शेतमालाला योग्य मोबदला मिळाला पाहिजे ही राज्य आणि केंद्र शासनाची भूमिका जाहीर असून सोयाबीन व कापूस हमीभाव वाढवण्यासाठी तसेच निर्यातीस परवानगी देण्यासाठी केंद्र सरकारने अनुकूलता दर्शवलेली आहे. ऊसाचा MSP वाढवून देण्याचा प्रस्ताव सरकारच्या विचाराधीन होता. विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची होणारी फसवणूक थांबण्यासाठी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांनी यावेळेस कठोर भूमिका घेतलेली आहे. याचा परिणाम लवकरच दिसणार आहेत. राज्यात 11,500 मेगावॅट सौर ऊर्जा निर्मितीचे उद्दिष्ट असल्याने कृषी पंपांना दिवसा वीज मिळण्याचा मार्ग आता मोकळा होणार आहे. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी सन्मान योजनेअंतर्गत कर्जमाफी वंचित राहिलेल्या पात्र लाभार्थ्यांना देखील यामुळे अडथळे आता दूर करण्यात आलेले आहे. सप्टेंबर अखेरपर्यंत दूर करण्यात येणार आहेत. राज्यातील शेतकरी शेतमजुरांच्या प्रश्नासंदर्भात केंद्रामध्ये आज बैठक झाली. या बैठकीचे आयोजन करण्यात आलं. बैठकीला राज्याचे सहकार मंत्री, उपमुख्यमंत्री तसेच राज्याचे कृषी मंत्री यावेळेस उपस्थित होते. केंद्र सरकारने कांदा निर्यातीवर बंदी न घालण्याचा निर्णय घेतला. या धर्तीवर सोयाबीन आणि कापसाचा निर्यातीलाही परवानगी देण्यात येणार आहे. सोयाबीन व कापसाला योग्य भाव मिळावा यासाठी केंद्र सरकारकडे पाठपुरावा सुरू आहे. यांच्याकडून सकारात्मक संकेत मिळाले आहेत. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या पात्र खात्यावर बँक स्तरीवर तांत्रिक अडचणीमुळे लाभ जमा झालेला नाही. तसेच ज्या शेतकऱ्यांना बँकेच्या चुकीच्या माहितीमुळे कमी रक्कम प्राप्त झाली होती त्याची माहिती घेऊन लाभाची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात हस्तांतरित करण्याची प्रक्रिया अंतिम टप्प्यात आलेली आहे. पीक विमा संबंधी केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्यासोबत चर्चा झालेली आहे. विमा कंपन्याच्या प्रतिनिधीशी चर्चा करून या प्रकरणी शेतकरी हिताचा तोडगा काढण्यात येणार आहे. यापूर्वी खरीप हंगामात अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेती पिकाच्या व शेतजमिनीच्या नुकसानीचे पंचनामे करण्यात आले आहेत. एकही नुकसानग्रस्त शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घेण्यात आलेली आहे. राज्य शासन शेतकऱ्याच्या अनुदान व कृषीमालाच्या हमीभाव, कांदा निर्यात बंदी व संबंधित प्रश्नासाठी शेतकऱ्यांच्या शिष्टमंडळासह केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा आणि केंद्रीय कृषी मंत्री शिवराज सिंग चौहान यांच्याशी बैठक झालेली आहे. शेतविहीर, ठिबक, तुषार सिंचनाच्या आणि फळबाग सिंचन अनुदान वितरणाची कार्यवाही सुरू करण्यात आलेली आहे. शेतीसाठी दिवसा वीज पुरवठा करण्यात येणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना आता कापूस आणि सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना फार हा मोठा दिलासा मानलेला जातो आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांना सोन्याहून सुहागा. म्हणजे शेतकऱ्यांचा आता कांदा उत्पादक शेतकऱ्या जे आहेत त्यांचे कांदा निर्यात बंदी आता होणार नाही इथून पुढे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांची. त्यामुळे कापूस, सोयाबीन आणि कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाचा अपडेट आहे.